काय मग सखींनो, थंबनेल बघितला ना, तर चक्क विष्णूजी आलेले होते आमच्या शहरात आणि तेही ह्या स्पर्धेसाठी. तर तुमच्याही शहरात ही स्पर्धा येण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी असे पहिले दुसरे टप्पे आहेत, काही टप्पे पार करावे लागतात, सूचना येतात, त्या सूचनांचं आपल्याला पालन करायचं असतं. त्या पद्धतीने मी टप्पा पार करून सेकंड राऊंडला गेली. सेकंड राऊंडला स्वतः विष्णूजींनी जजिंग केलेलं आहे. तर ह्या ठिकाणी पुढे चलून बघूयात की मी काय पदार्थ केलेला आहे आणि मी कुठलं राज्य प्रेझेंट केलेलं आहे.
खानदेश स्पेशल आणि करण्याचा उद्देश हा की महाराष्ट्रातून एक विभाग निवडला आणि खानदेशात म्हणजे फेमस होळीसाठी पुढचा सण येणारा जो आहे तो होळी, आणि होळीला खानदेशात हे पदार्थ केले जातात. कढी फुनका, भात, पुरणाची पोळी, रशी आणि गुळ चिंचेचं पन्हं, त्याच्यामध्ये पळसाची फुलं फुलं टाकली जातात आणि हे असं वरवंटा पाट्यावर वाटून फुनके बनवले जातात. हाय बठ्ठी आमना खानदेशनी डिश आहे. हां, आणि हाय तूप आहे, त्यानंतर तांबूल. तर तुम्ही हे असं बी खाऊ शकता सर आणि त्यांच्यासोबत पन्हं बी पिऊ शकता, पण त्यानंतर कढी टाकून तुम्ही जर खाल्लं तर अप्रतिम टेस्ट आहे. आणि हाय खापरवरनं मांडा पुरणपोळी हाय मी स्वतः बनायले आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवा.
फायनल राऊंड असा होता की कुठलंही एक राज्य आपल्याला त्या ठिकाणी प्रेझेंट करायचं आहे. तर अनेक राज्य बाकीच्या मैत्रिणींनी प्रेझेंट केले, मी महाराष्ट्र राज्य प्रेझेंट केलं आणि महाराष्ट्र राज्यात मी उत्तर महाराष्ट्र विभाग निवडला होता. तर तो विभाग निवडत असताना मी प्रत्येक विभागाच्या मी त्या ठिकाणी पदार्थांचं प्रेझेंटेशन करायला हवं होतं, परंतु माझ्याकडून फक्त उत्तर महाराष्ट्राचं प्रेझेंटेशन झालं. तर तुमच्याकडे पण अशा पद्धतीची जर थीम आली तर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात त्या त्या सणाच्या वेळेस तुम्ही जर थीम घेतली असेल तर काय करायचं हे तुम्हाला प्रेझेंट करायचं आहे. नाहीतर पूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक विभागातून काय काय केलं जातं ते तुम्हाला प्रेझेंट करायचं आहे. पंजाब असेल, राजस्थान असेल, व्हॉटेवर जे काही असेल ते. मैत्रिणींनो, बक्षीस मिळणं डझंट मॅटर आहे, परंतु विष्णूजींनी आपला पदार्थ खाणं हे खूप मोठं भाग्याचं काम आहे, कारण ते जागतिक लेवलचे मराठी शेफ आहेत. म्हणून मी या स्पर्धेत छोट्याशा बक्षिसाचेही मानकरी झाले.